Hi friends, welcome back to my channel. तर त्यांनी दूध आणलेलं होतं. इथं मी दूध गरम करायला ठेवत आहे आणि एके दिवशी त्यांनी दुधाची पिशवी आणली आणि ती किचनवर अशीच ठेवून दिली. पूर्ण दूध खाली झालं होतं किचनवर आणि मग नंतर ते क्लीन करायला खूप त्रास झाला. त्याच्यामुळं जेव्हाही दुधाची पिशवी आणली, त्यांनी आणो की मी आणो, पहिले आम्ही आता भांड्यामध्येच टाकतो. तर मी दूध इथं गरम करायला ठेवलं. सकाळी दक्षूला दूध लागतं म्हणून मी संध्याकाळीच गरम करून ठेवून देते, म्हणजे सकाळी त्याला छान अशी साय पण येते. पण या दुधाला जास्त साय येतच नाही, कारण की हे पिशवीचं दूध आहे म्हणून याला काही जास्त साय येतच नाही. त्याच्यानंतर मग मी भेंडी ची भाजी करणार होते. भेंडी मी इथं मस्त धुवून पुसून चिरून घेतलेली आहे. त्याच्यानंतर मग मी मिरची घेतल्या, तीन मिरच्या घेतलेल्या होत्या. भेंडीमध्ये थोडे जास्त मिरच्या जरी टाकल्या तरी भेंडी ही छान लागते भाजी. तर मग मी हिरवी मिरचीचीच भाजी करते. मी कधीच लाल तिखट टाकत नाही भेंडीमध्ये. कोणी कोणी टाकतं लाल तिखट भेंडीमध्ये, पण मी हिरवी मिरचीचीच भाजी करते. त्याच्यानंतर लसूण माझा निवडलेला नव्हता म्हणून मी लसूण पण निवडून घेतला, कारण की मागच्या रविवारी मी लसूण आणायचं विसरले. मग ह्या रविवारी मी लसूण आणला. मग म्हटलं चला आता सध्या तर निवडलेला नव्हता, नाही तर मग मी निवडून एका डब्यामध्ये लसूण ठेवून देते, जेव्हाही आपल्याला गरज लागली तेव्हा पटकन काढता येतो. त्याच्यानंतर मग मी इथं आता भाजीला फोडणी देत होते. जिरं मोहरी टाकलेली आहे आणि ह्या भाजीमध्ये मला कढीपत्ता खूप आवडतो म्हणून मग मी भेंडीच्या भाजीमध्ये कढीपत्ता खूप टाकते आणि लसूण पण मला जास्त आवडतो ह्या भाजीमध्ये. तर लसूण आणि मिरची असं मी चिरून घेतलेलं होतं, ते मी तेलात टाकलेलं आहे. आणि तुम्ही भेंडीची भाजी कशी करता मला कमेंटमध्ये नक्की सांगा. एक काही ट्रिक आहे ज्या तुम्हाला मी पुढे सांगणार आहे की भेंडीची भाजी करायची एक ट्रिक आहे, तर ती तुम्हाला मी सांगणार आहे. तर इथं मी भेंडी जी चिरलेली होती ती मी टाकलेली आहे आणि भेंडी चिरायच्या वेळेस तर मी खूप बघून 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 टाक कट करते, नाहीतर मला एक जरी आळी दिसली ना तर मला ती भेंडीची भाजी खाऊच वाटत नाही. मला खूप भीती वाटते जेव्हाही मी भेंडी आणते त्यावेळेस मग मला असं वाटतं याच्यामध्ये आळी नको निघायला, नाही तर मला ती भाजीच खाऊ वाटत नाही. कोणाकोणासोबत असं होतं मला नक्की कमेंट करून सांगा. माझं पर्सनली तर तसंच आहे. मला जर भातामध्ये तांदूळमध्ये जरी आळी दिसली ना तर मी भात खायला खूप विचार करते, माझ्यासोबत असं होतं. तर मी भेंडी चिरून घेतलेली होती आणि तुम्हाला मी सांगते की जेव्हाही तुम्ही भेंडी करता त्यावेळेस तुम्ही लिंबू किंवा दही टाका, जो चिकटपणा आहे तो पटकन जातो आणि भेंडी आपली क्रिस्पी होते. ही एक ट्रिक होती की जर तुमची भेंडी चिकट होत असेल तर तुम्ही भेंडीच्या भाजीमध्ये लिंबू किंवा दहीचा वापर करू शकता. तर मी दरवेळेस लिंबू टाकते. दही तर माझ्या घरी नसतेच, पण लिंबू मी घरात ठेवतेच. कधी काय होईल सांगता येत नाही, पोट वगैरे दुखलं, ॲसिडिटी वगैरे काही झाली तर मी लिंबू घरात ठेवतेच. तर तुम्ही पण आणि मला मी भा भाजी चिकट असो का नसो, मी भेंडीच्या भाजीमध्ये लिंबू थोडासा टाकतेच, कारण की आत्ता ज्या भेंडी आहे ना ते खूप चिकट येतात, मग मला ते आवडत नाही. आणि जसं तुम्ही लिंबू टाकला ना तर भाजी अशी आपोआप आपली मोकळी होते. तर तुम्ही पण हे नक्की यूज करून बघा. त्याच्यानंतर मग मी पोळ्या करायच्या होत्या, कारण की दक्षू दोन वाजेचा बिचारा येतो, पण त्याच्यानंतर मग तो झोपून जातो, चार साडेचारला उठतो. मग त्याला थोडंसं दूध बिस्किट वगैरे काही देते, तर त्याला सहा साडेसहापर्यंत भूक लागते, म्हणून मला त्याच्यासाठी थोडा लवकर स्वयंपाक स्टार्ट करावा लागतो. मी भाजी करून ठेवते, पण चपात्या आहे मी त्याच्यापुरतेच करते. जेव्हा ते जिमवरून आले तर मग मी त्यांच्यासाठी दोन तीन चपात्या वेगळ्या करते. तर मी तिथं फक्त त्याच्यासाठीच चपात्या केलेल्या होत्या. आणि मग मी मला लवकर स्वयंपाक त्याच्यासाठी करावा लागतो आणि थंडीमुळे खूप भूक लागते मुलांना, तर मग मी त्याला भेंडीची भाजी खूप आवडते, तर मग मी त्याच्यासाठी तीन चपात्या केल्या छोट्या छोट्या आणि मी पण त्यांच्यासोबतच जेवण करते. तर जेव्हा आम्ही दोघं जेवायला बसतो का तो आम्हाला जेवणच करू देत नाही, कुठं धमाल करेल, कुठं खेळेल ताटामध्ये, म्हणून आम्ही काय करते पहिले त्याला जेवायला बसवून देते. तर इथं बघा तो जेवण करत होता आणि त्याच्यानंतर मग मी त्याच्याकडून थोडासा त्याच्या अभ्यास करून घेतला. स्कूलमध्ये एक्झाम चालू आहे म्हणून सध्या मी त्याचे व्हिडिओ काही अपलोड करत नाही आहे अभ्यासाचे, कारण की मला त्याच्याकडून खूप अटेन्शन देऊन त्याच्याकडून अभ्यास करून घ्यायचा आहे, मला पण त्याला वेळ द्यायचा आहे, म्हणून मी त्याचे व्हिडिओ सध्या आता काही टाकत नाही आहे. तर इथं त्याचं हिंदीचं एक्झाम होती, तर मग मी त्याच्याकडून हिंदीचं सगळं ओरल वगैरे सगळं घेऊन घेतलेलं आहे. आणि मग ते जिमवरून आले आणि मग थोडा वेळ आम्ही त्याला फोन देतो. दिवसभर तो तो फोन बघतच नाही, अर्धा तास आम्ही रात्री त्याला फोन देतो जेव्हा आम्ही जेवायला बसतो, कारण की तो आम्हाला जेवणच करू देत नाही. तर आम्ही दोघं असे अशाच पद्धतीने जेवायला बसतो खाली आणि एकमेकांसोबत गप्पा मारत फॅमिली एका दुसऱ्यांना वेळ देऊन असं आम्ही जेवण करतो. त्याच्यानंतर मग माझं जेवण वगैरे झालं आणि मग मी किचन क्लिनिंग केलं. ते जे रात्रीचं आहे ते तुम्हाला मी बोलले की मी रात्रीसुद्धा किचन पूर्ण घसूनच क्लीन करते, मला नाही आवडत ते पुसायचं. तर मी अशा पद्धतीने वायपरने सगळं पाणी काढून घेतलं, किचन क्लीन करून घेतलं. भांडे माझे वॉश झालेले होते, धुतले गेले होते, त्याचा काही व्हिडिओ मी काढलेला नाही. अशा प्रकारे मी सगळं किचन क्लीन करून घेतलं. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.